बस इतकंच आतापर्यंत घराचं काम झालेलं आहे. आता बाहेरचं प्लॅस्टर करतील, टावरचं स्लॅब टाकतील आणि नंतर मग आतमधलं काम सुरू करणार आहे.
सध्या आता भयंकर थंडी चालू झालेली आहे आणि हिवाळ्यामध्ये घरोघरी डिंकाचे आणि मेथीचे लाडू केले जातात. तर आपलेही लाडू चालूच आहे. तर आज इथे भरपूर असे लाडू बनवले आणि सिल्वर फॉईल पेपरमध्ये ते पॅक केले जेणेकरून ते फुटू नये डब्यामध्ये. तर इकडे धने वगैरे भाजण्याचं काम पण चालू आहे. आपले मसालेसुद्धा चालू असतात बाराही महिने. गावरान असे धने आहे आणि धना पावडर पण आम्ही कांडप मशीनमधून कुटून आणतो.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. साडेपाच वाजले संध्याकाळचे. कधीची लाईट गेली होती, आमच्याकडे लाईट नव्हती, आता लाईट आली. तर म्हटलं चला मस्त रेसिपी बनवते आज. तर आज मी ना तिळवडी बनवते. मस्त गावरान तीळ काढून घेतलेले, एक वाटी अर्धा किलो पाचशे ग्रॅम. त्यासाठी घेतलाय पाचशे ग्रॅम गूळ घेतलाय, बारीक का करून घेतला आणि शेंगदाणे पाव किलो असे थोडेसे खरपूस भाजले आणि असे व्हाईट केले, अर्धे अर्धे केले. तिळवडी एकदम सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी आहे, तुम्हाला येईल डिटेलमध्ये व्हिडिओ तर नक्की बघा. तर चला तर आता मी सुरुवात करते.
राहुल दादा, पूजाचे पप्पा सर्वजण लाडूची पॅकिंग, मसाल्यांची पॅकिंग करताय. रोज साडेपाच नंतर आमचीही धावपळ चालूच असते, कारण आठ नंतर सर्व काही पार्सल कुरिअर सेंटरमध्ये नेऊन द्यावे लागतात ना, त्यामुळे मी इकडे किचनमध्ये छान अशा मस्त तिळवडी बनवल्या आणि हे बघा किती छान झालेल्या आहे तिळवडी. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे आणि तीळ संक्रांत जवळ आली की थंडी खूप जास्त वाढते, म्हणून आपलं शरीर उष्ण राहावा यासाठी तीळ पोटामध्ये गेलेच पाहिजे. तिळीचं तेल बरेच जण मालिशसाठी वापरतात, तर तीळ खाणे खूप चांगलं असतं, म्हणून मग मी तिळाच्या वड्या बनवल्या. एकदम अशा ठिसूळ झालेल्या होत्या,
एकदम अशा मस्त खुसखुशीत आणि खूप टेस्टी झालेल्या आहेत तिळाच्या वड्या. तर हे बघा पटकन तुटल्या जाते, खूप जास्त कडक झालेली नाही, लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात, इतक्या मस्त झालेल्या आहे. मी आता दूध भाकरी खाते. बाजरीची भाकरी केली होती, भाकरी चुरून घेतली आणि दूध गरम झालंय. दूध भाकरी आवडते मला, छान लागते.
इथे मी मिस्टरांसाठी ना बॉईल अंड्याची ही मस्त भाजी बनवली होती आणि चपात्या बनवल्या त्यांच्यासाठी आणि मी दूध चपाती खाल्ली.
हा? कुठं आला भाऊ तू?
बाबाशी बाबाशी गप्पा मारतोय, बसाव.
बाय.
काय म्हणतो? हो,
बाहेर चला म्हणतो.
फिरायला चला.
हम्म.
चला चला चला, हं? जायचं ना.
पूजाचं पण माझ्याकडे दिवसभरातून एक चक्कर होतच असतो. कधी कधी ती लाडूला पण घेऊन येते, कधी एकटी येते. मला काही लागतं की काय सर्व चौकशी करायला येत असते. आणि आज जावई पण आलेले होते, बराच वेळ ते बसले. त्यानंतर मग मला यायचं होतं माहेरी, कारण वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं. त्यांच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू होतं ना त्याचं, तर त्यांना घरी आणलं होतं.
धर हर्षू, हा तुला हे डबे तुमचे आहे ना, इकडून ये ना समोरून.
हा.
मी काहीतरी खायला आणलंय
हा का? काय?
पण दाखवलं नाही ना मला. बघू काय तुला आले.
तुम्हाला सर्वांना, काहीतरी खायला आणलं. हा
हा हा, अरे वा.
बाबाला दे,
हे याला नाही ना आणलं.
वाव.
थांब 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 थांब, हा बस.
दे ना. सागर कुठे गेला?
गोड नाही लागणार आपल्याला
वॉक वॉक.
नारळ पाणी चालता ना
दुधामध्ये.
राहून राहून तब्येत कमी कर.
दादांना? हे नारळ पाणी सकाळी द्यावं लागलं तर.
हा, आताच पेलं.
खाय ना ते वड्या. पूजा आलती, तिचे मिस्टर आलते, त्यांनी खाल्ल्या, त्यांना आवडल्या. अगं रेसिपी हा गुळाची चांगली चांगली गुळाची.
गुळाची आहे ना? <laughs> मी डाएट आहे, <laughs> मी एवढीच खाते. नको, मी संध्याकाळी खात नाही काही, सकाळी खाईल.
खाय ना. ठेवतो डबा तिकडं.
छान झाले.
डबा ठेव तिकडं.
मकर संक्रांतीसाठी का?
नाही ग, अशाच मला खायला, सर्वांना घरात खायला थंडीच्या केल्या.
हम्म आपण दूध पोळी.
हिला हिने उष्टी पाडली दूध पोळी, हिला गिळाली नाही ना, आता मस्त खाऊ राहिली.
हा, मागून एवढे नसते चुरायचे, थोडी चुरायचे असते.
तिला माहिती होतं तर तू काहीतरी आणणार आहे.
थोडीच चुरली होती.
तिला माहिती असेल तर तुला काहीतरी आणणार.
<laughs> तिला कसलं माहिती मी येणार आहे असं. काय ग, तुला माहिती होतं का मी येणार आहे बाबाला बघायला? हा माहिती होतं का? मग तू वाट पाहत होती का माझी? बरं वाटतं ना आता डोळ्यांना, म्हणजे दुखत नाही ना? हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे. आज जरा मी लवकर उठली, आठ वाजताच उठली. रोज नऊला उठते, पण आज मला जरा फ्रेश वाटत होतं आणि थंडी पण इतकी नाही आहे, तरी पण मी स्टोल घेतलेला आहे. स्वेटर वगैरे घालायला मला इतकं आवडत नाही. आणि दूध तापते गॅसवरती, थोडंसं किचन वगैरे पुसून घेतला. मिस्टर गेले मार्केटमध्ये, भाजीपाला आणायला सांगितलं मी त्यांना. पुढे टी व्हीवरती हनुमान चालिसा लावून दिलेली आहे, म्हणून मी मागे येऊन बोलतीये. आणि खूप छान मस्त असं कोवळं कोवळं ऊन आहे, तर म्हटलं थोडा वेळ उन्हात उभं राहू. आंघोळ झाली ना, आंघोळ झाल्या झाल्या थोडीशी थंडी वाजते ना, आणि छान असं थोडंसं आवरलं आहे माझं माझं. आता भाजी पोळ्या बनवते, स्वयंपाक बनवून घेते. तर थंडीमुळे ना दहा साडे दहा वाजले की मला भूक लागते, त्यामुळे मग आता स्वयंपाकाची तयारी करते. उन्हामध्ये बसून थोडासा लसूण वगैरे सोलून घेते. सकाळी सकाळी रोज उन्हात बसल्यानंतर माझं एक काम असतं लसूण सोलणं. बसल्या बसल्या सकाळ संध्याकाळ लागतोच.
चला,
दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली होती. रात्री मी आईच्या घरी गेली होती, तिथून आल्यानंतर मग काही शूट घेतलं नाही, डायरेक्ट दहा वाजले होते तर मी झोपून घेतलं आणि लवकर झोपल्यामुळे मग मला लवकर जाग येते, त्यामुळे मी आज लवकर उठली. मस्त दूध गरम केलं माझ्यासाठी.
मस्त सकाळी सकाळी दूध पिते मी, चहा बंद केलेला आहे ना म्हणून मग दूधच घेतलंय थोडंसं. दोन मिनिटासाठी बाप्पांजवळ ठेवते.
इथे दोन बिल्डिंग दिसत आहे, तर ही बिल्डिंग आमची, खाली व्हाईट रंग दिसतोय आणि वरती ना बांधकाम झालेलं आहे. तर इथून बघितलं तर खूप मोठं काम दिसतंय बघा, तिसऱ्या मजल्यापर्यंत गेलेलं आहे काम. तर तुम्हाला सर्व काही दाखवते आतमध्ये.
चला, बरेच दिवस झाले आमचं घराचं काम कुठपर्यंत आलंय तुम्हालाही बघायचं असेल. आणि बाहेर आहे ना वाळू आलेली आहे कालच, तर ती वाळू चाळण्याचं काम चालू आहे कारण पूर्ण घराला प्लॅस्टर करायचंय म्हणून. तर इथून जिन्याची एंट्री आहे, समोर बेडरूम आहे. तर टाईल्स वगैरे दिसत आहे. इथे पहिले बाथरूम होतं आणि हा बाथरूमचा दरवाजा होता आणि आता इथे पडदा लावलेला आहे, तोडफोड झालेली म्हणून. तर हे सर्व काही पाडायचं आहे नंतर, पण आम्ही तात्पुरतं ठेवलेलं आहे, लगेच काही पाडणार नाही कारण बरंच साहित्य आतमध्ये रूममध्ये आहे. तर हा पूर्वीला असा चढता जिना आहे आणि इथे एक टॉयलेट काढून ठेवलंय म्हणजे खाली असल्यानंतर जाण्यासाठी. तर चला वरती जाऊ. आता मला पायऱ्या पण व्यवस्थित चढता येत आहे, हे बघा एकदम नॉर्मल. पहिले इतकं पटपट चालता येत नव्हतं. आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहे. तर इथे आम्ही तात्पुरती ही सिंटेक्सची टाकी ठेवलेली आहे. खाली खाली बेसिंग आहे ना, बेसिंगमध्ये पाणी येण्यासाठी. आणि हा सेकंड फ्लोअर, इथे आमचा मुख्य दरवाजा राहील. आणि हा आहे आपला लिव्हिंग रूम हॉल. तर इथे एक भिंत बांधण्यात आली आहे, नंतर बांधली ती. तर इथून सर्व काही हा लिव्हिंग रूम एंट्री तिथून आलेली आहे. आणि ही भिंत आधी नव्हती, भिंत नंतर बांधण्यात आली. तर ही अशा प्रकारे बांधलेली आहे कारण इकडच्या साईडला आहे ना आपला किचन आहे, हा सर्व किचन. आणि इकडे गॅलरी आहे किचनच्या बाहेर उभं राहण्यासाठी. खाली सर्व काही पडीत जागा आहे.
अशा प्रकारे ही गॅलरी ठेवलेली आहे किचनच्या बाहेर. सकाळी सकाळी सूर्य नारायणाला जल अर्पण करण्यासाठी किंवा तुळशीला पाणी वगैरे घालण्यासाठी इथे मला गॅलरी पाहिजे होती. आणि इथला जो उजेड आहे ना, ऊन, सकाळचं जे ऊन असतं ते आपल्या घरामध्ये येणं अगदी शुभ असतं, म्हणून मग म्हटलं असं राहू द्या. इथपर्यंत ऊन येतंय बघा, समोर काम पण चालू आहे. आणि किचन खूप जास्त काही मोठा नाही आहे, मला पाहिजे तितकाच ठेवलेला आहे मी. थोडीशी लाईट फिटिंग वगैरे चालू आहे अजून. आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये इकडे आपले हे देवघर आहे, शिडी ठेवलेली आहे तिथेच सध्या. आणि इकडे हा आग्नेय कोपरा आहे, तर इथे आपला किचन राहील. समोर तिकडे हॉल आणि इकडे किचन आणि इकडे दोन विंडो आहे. किचनच्या एकदम समोर ही मोठी विंडो टाकलेली आहे, भरपूर प्रकाश आतमध्ये यावा यासाठी. आणि तिकडे पण भरपूर मोठी विंडो टाकलेली आहे ग्लासची. शेजारी मोठी बिल्डिंग झाली त्यामुळे इतका जास्त उजेड पडत नाही, म्हणून आम्ही मोठ्या मोठ्या विंडो टाकलेल्या आहे दोन्ही पण इथे. उत्तरेला ही उत्तर दिशा आहे माझी. तर हा आहे सेकंड फ्लोअर. आता इकडे ना आधी दाखवलेलंच आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे समोरच. हे बाथरूम, इकडे टॉयलेट आणि इकडे बेसिंग एरिया करणार आहे, बेसिंग वगैरे. आणि इकडे वॉशिंग मशीन वगैरे ठेवायला जागा केलेली आहे. आणि इकडे वरती एक लॅफ्ट पण काढलेला आहे, जेणेकरून काही साहित्य वरती ठेवता येईल. हॉलच्या अगदी समोरच इकडे बेडरूम, समोरच इथे बेडरूम आहे. तर हे बघा, बेडरूमला दोन विंडो आहे मोठ्या मोठ्या. तर बरंचसं काम अजून बाकीच आहे. खाली वाळू वगैरे आलेली आहे. आमच्याकडे ना मागच्या साईडला ना रस्ता आहे, म्हणजे घराच्या मागची बाजू ही इकडे रस्ता आहे. अगदी रस्त्याला लागूनच आमची बिल्डिंग येते, मागे पण रस्ता आहे. चला आता आपण तिसऱ्या फ्लोअरला जाऊ. तिसऱ्या फ्लोअरला आहे ना राहुल दादाचं बेडरूम, वॉर्डरूम आणि अजून एक गेस्ट रूम. तर आपण आता इथून आलो होतो, सेकंड फ्लोअरला गेलो होतो आणि आता आपण इथे चाललोय परत तिसरा फ्लोअर. इथे ग्लास येणार आहे.
आणि अशा प्रकारे सेकंड फ्लोअरला थोडंसं चेंज आहे, सेम टू सेम नाही आहे. तर वरती आल्यानंतर हा जिना वरती जातो टेरेसवरती, आपण थोड्या वेळाने जाऊ. समोरच इथे गेस्ट रूम बनवलेली आहे, कधी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी. त्याचा दरवाजा इथेच काढलेला आहे, इथे दरवाजा राहील. इथे अजून एक दरवाजा आहे आतमध्ये वॉशरूममध्ये जाण्यासाठी, आणि इकडच्या साईडला पुन्हा दरवाजा आहे बेडरूममध्ये जाण्यासाठी. तर आधी आपण बेडरूममध्ये जाऊया. तर हा राहुल दादाचा बेडरूम बराचसा मोठा ठेवलेला आहे त्याने त्या भिंतीपर्यंत, आणि समोर पूर्ण गॅलरी आहे. खूप जास्त पसारा पसारा आहे, कामगार आलेले आहे. आणि इथे एक विंडो आहे, तर इथून मंदिर पण दिसतं देवी आईचं. भरपूर मोठा स्पेस आहे, म्हणजे भरपूर मोठा बेडरूम आहे. लिव्हिंग रूम इतका बेडरूम आहे, त्यापेक्षाही मोठा. तिथून आतमध्ये आल्यानंतर इथे एक छोटीशी खिडकी काढलेली आहे, इथे बेसिंग एरिया करायचा आहे. आणि इकडे अशा प्रकारे टॉयलेट बाथरूम एरिया भरपूर मोठा आहे हा पण. आता तुम्हाला असं काही कळणार नाही, जेव्हा टाईल्स फरची वगैरे लावल्या जाईल, प्लॅस्टर होईल, त्यावेळेस सर्व काही समजेल. भरपूर मोठा स्पेस आहे हा सुद्धा, खूप मोठा स्पेस. टेरेसवर जाऊ आता आपण. हे टॉवर आहे, <laughs> मिस्टरांनी समोर पण छोटंसं टॉवरला भिंती टाकलेली आहे, जेणेकरून इथे काही साहित्य ठेवता येईल असं. तर समोर जे टॉवर आहे त्यावरती स्लॅब टाकायचं काम चालू आहे आता. इथे वरती सर्व काही भिंती बांधलेल्या आहे टेरेसवरती. तर हे बघा, वाळू वगैरे आणलेली आहे आणि समोर अशा भिंती बांधलेल्या आहे. ही पूर्ण आमची टेरेस. तर इथे स्लॅब टाकायचा आहे वरती पूर्ण, इथून ते तिथपर्यंत स्लॅब राहील. समोर मॉल दिसतंय बघा, मॉलचं काम चालूच आहे आणि इकडे शेजारचं काम चालू आहे. इथून खालचा परिसर पण खूप छान दिसतो. हे बघा, मिस्टर चालले कुठेतरी.
अशा प्रकारे घराचं काम आमचं चालू आहे. बस इतकंच आतापर्यंत घराचं काम झालेलं आहे. आता बाहेरचं प्लॅस्टर करतील, टावरचं स्लॅब टाकतील आणि नंतर मग आतमधलं काम सुरू करणार आहे. तर चला आता खाली जाते, स्वयंपाकाची तयारी करायची आहे, भेंडीची भाजी बनवते, मिस्टर आता येतील.
सकाळचे आता दहा साडेदहा वाजले. तर इथे मी भेंड्या स्वच्छ धुवून निथळ ठेवल्या होत्या चाळणीमध्ये. भेंडी कट करून घेते. मिस्टर पण आलेले होते मार्केटमधून, बराचसा भाजीपाला घेऊन आले होते. माझ्यासाठी ना उपमा करायचा होता, मला आज उपमा खावासा वाटला म्हणून. आणि मिस्टरांसाठी आता भेंडीची भाजी बनवते. तर भेंड्या ना छान अशा मस्त कापून घेतल्या आणि एकदम सिंपल प प्रकारेच भेंडीची भाजी बनवली. रेसिपी काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत नाही. आणि शेगडीवरती मग माझ्यासाठी ना असा मस्त छान उपमा बनवला थोडाच, मिस्टरांना काही आवडत नाही. दुसऱ्या साईडला आहे ना इथे चहा ठेवला होता, दोन कारागीर आले होते त्यांना आणि मिस्टरांना. आणि चला आता मस्त गरमागरम नाश्ता करून घेते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.